अरे पक्या, माझ्या अकाउंटवरले एक लाख रुपये कमी झाल्यात, काढलायस का तू?
नाही रे बाबा, मी कशाला घेऊ? ती दिदी सारखं मेकअप करत्या, तिने बिने घेतल्या का बघ, विचार जा तिला.
दीदी, ए दीदी, दीदी, माझ्या अकाउंटवरले एक लाख रुपये कमी झालेत, तू काढलेस का?
नाही रे बाबा, अजिबात नाही. तुझी बायकोच सारखं शॉपिंग करत असते, बघ काढल्या काय.
सुनी, ए सुनी,
काय?
माझ्या अकाउंटवरले एक लाख रुपये कमी झालेत, काढलेस का तू?
होय, काढलो की.
का बरं काढलेस?
ते मी नवीन आयफोन घेऊन आलो.
एक लाख रुपयाचा आयफोन, काय गरज होती एवढा महागाचा मोबाईल आणायची?
तुम्ही काल त्या पिंकीच्या फोटोला लाईक केलता ना, काल तिच्या हातात असाच सेम आयफोन होता. तुम्ही तर पोरींना लाईक करत नाही ना, मोबाईललाच लाईक केला असाल, म्हणून मी आयफोन घेऊन आली.
होय होय, मी आयफोनलाच लाईक केलतो, पिंकीला लाईक केलं नव्हतं. बरं झालं तू मोबाईल आणलीस ती, मस्त वाटलं, छान वाटलं. Congratulation, congratulation.